नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खारी सारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवतोय. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतले आणि एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. एक वाटी आपण इथे तुपाचा वापर करणार नाही आहे मी, तर इथे मी तेल घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. साखर ही आपल्याला वितळून घ्यायची आहे. पाहू शकता साखर अजून आपली वितळले नाही, त्यामुळे काय करते मी आता थोडंसं गरम करून घेते. तर इथे मी काय केले, ज्या भांड्यामध्ये पीठ मळणार आहे ना तेच भांडं मी गॅसवरती ठेवून घेतले. इथे मी वाटकं घेतले, मोठं आहे ते. तर आपल्याला अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, फक्त उकळ वगैरे काही काढायची नाही आहे. तर बघा हे गरम झाले पाणी तेल. तर आता इथे साखर आपली वितळून झालेली आहे, अगदी थोडी आहे बघा वितळायची बाकी. आता यामध्ये ना आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. म्हणजे कसं गोड वस्तू केली ना का त्याच्यात थोडंसं मीठ राहिलं का छान चव येते. आता इथे आपली साखर वितळल्या गेले. आता यामध्ये आपण लागेल तसं आता मैदा टाकून घ्यायचा आहे आणि मैदा टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. गरज पडली तर परत एकदा टाकू. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता यामध्ये आपल्याला आणखीन मैदा लागणार आहे, तर मी दुसरा पण मैदा टाकून घेतला आहे. गरज लागली तर आता परत आपण मैदा टाकू. आता परत एकदा हे छान मिक्स करून घेऊया. आता हे मी हातानेच मिक्स करून घेते. आपल्याला आणखीन थोडासा मैदा लागणार आहे, पाहू शकता. आता इथे मी आणखीन थोडा मैदा टाकते. तर इथे मला पूर्ण अर्धा किलो मैदा लागलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता बघा असं आपण हे पीठ आहे अगदी मळायचं नाही, गोळा करून घेतलाय. 10 मिनटं झाकून ठेवते. 10 मिनटं झाले आहेत. आता पीठ आहे एकदा परत मी थोडंसं एकजीव करून घेते हलक्या हाताने. आता याचा एक गोळा करून घेतलाय. आता आपण लाटून घेऊया.
आता हे लाटून झाल्यानंतर बघा एवढीच लाटायची आहे आणि यावरती आपण थोडंसं सुकं पीठ आहे ते टाकून घ्यायचं, जसे आपण घडीची पोळी करतो तसं. आणि आता आपण हा गोळा आहे तो लाटून घेऊया. खूप पातळ लाटायची नाही आहे आपल्याला, अशी जाड लाटायची, कारण आपल्याला बिस्किटसारखी नाही तर मग खारीसारखी आपल्याला ही शंकरपाळी करायची आहे. आता बाजूच्या कडा आहेत ते कापून घेते मी. आणि आपल्याला ज्या आकारात कापायच्या आहेत शंकरपाळ्या तशा कापून घ्यायच्या. तर इथे मी थोड्या जाड जाड आणि थोड्याशा खूप मोठ्या नाही किंवा खूप बारीक नाही अशा शंकरपाळ्या कापून घेते, आपल्या पसंतीने कापायच्या. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी शंकरपाळ्या कापून घेतल्या आहेत. आणि आता मी अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या कापून घेते, पाहू शकता. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं, यामध्ये मी पहिले एक शंकरपाळी टाकून बघितले. तेल काय करायचे, खूप कडकडीत गरम नाही करायचं आणि थोड्याशा मध्यम गॅसवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. जर एकदम फास्ट तळल्या ना तर मध्ये कच्च्या राहतील त्या, कारण जाड आहेत त्या, त्याच्यामुळे. तर मस्त अशा ह्यांना पड सुटलेत बघा, किती पदर सुटलेत. आणि अलटून पलटून मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. बघा अशाच तळायच्या आहेत, ह्यापेक्षा जास्त लाल करायच्या नाही. नंतर मग ह्याचा कलर आणखी लाल होतो. तर मस्त अशा आपण तळून घेतल्या आहेत. आता मी काढून घेते. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्यासुद्धा शंकरपाळ्या तळून घेऊ. पाहू शकता मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या छान अशा खुसखुशीत परतवाल्या झाल्यात. आता ह्यासुद्धा मी शंकरपाळ्या छान उलटून सुलटून तळून घेते. तर ह्या शंकरपाळ्या थोड्याशा माझ्याकडनं लाल झाल्या आहेत, पण खायला मस्त झालेल्या आहेत. तर आपण दिवाळीच्या फराळामध्ये आज अजिबात तूप न वापरता शंकरपाळी बनवले. पाहू शकता किती मस्त झालेल्या आहेत बघा. अगदी तुम्हाला मी तोडून पण दाखवते, कारण गरम आहेत ना, तर चुरा करून नाही दाखवायला जमणार, पण तोडून दाखवते.
सर्वच शंकरपाळ्यांना मस्त अशा पड सुटलेत. गरम आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण ह्या दिवाळीला फराळ बनवा. चला तर मैत्रिणींनो, परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.